शाबास. दोन्ही शायराचे प्रारंभिक दुय्यमीचे एक एक राऊंड समाप्त झाले
झाले.
आणि माझ्या जोडीला लाभलेले सर्वांनी प्रभाकरजी झटाले काकाजी,
हा.
झटाले काकाजीने प्रश्न विचारला होता, तुमच्या सर्वांच्या चरणावरती डोका बांधवानो, तहसीलदार त्याचा मुलगा, त्याचा बाप मरण पावला तहसीलदार, त्या तहसीलदाराचा मुलगा शमशान घाटावर तर सहा दिवस घास घेऊन गेला, पण सहा दिवस कावळ्यानं घास खाल्ला नाही.
काय?
सातव्या दिवशी गावातला एक माणूस भेटला, म्हणे बापू काऊन चिंता मध्ये आहे, काऊन काळजी करून राहिला? अशी काकाजी म्हणे कावळा घास खाऊन ना राहिला म्हणे, म्हणजे माझ्या बाप घास खाऊन ना राहिला म्हणे, तर एक काम कर म्हणे, मी सोबत येतो म्हणे. सातव्या दिवशी तो व्यक्ती गेला, त्यानं असं का केलं का सातव्या दिवशी त्या कावळ्यानं घास खाल्ला? हा माझा प्रश्न होता. आणि झटाले काकाजी तेल गेलं, तूप गेलं, हातात मग धुपारण दिलं
पोकेमॉन.
नाही नाही ते सारं गेलं चुलीमध्ये, ते गेलं सर्व तेल लावत. आणि मलेच म्हणते
काय?
इचवाच्या मंतर नाही म्हणते, तू साप को पकडणे चला. हा इचवाच्या मंतर नाही, मले मंतर नाही का? आ, काकाजी ये मत समझे गुंगा बहरा अंधा है,
अंडा है.
शायरी करता शान से शायरी मेरा धंधा है.
अंडा है.
ये मत समझो गुंगा बहरा अंधा है, शायरी करता शान से शायरी मेरा धंधा है.
अंडा है.
तू अगर होंगे तिरंगे की तु, तुर्रे के बादशाह, तो ये कलंगी का टाइगर अभी जिंदा है.
बादशाह. क्या बात है टायगर.
शायरीचे गाणे आले म्हणजे का झाली का शायरी?
नाही,
म्हणजे दोन गोष्टी आपण सांगूनच नाही लोकांना तर काय घेऊन जातील ये?
काहीच नाही.
हा तहसीलदारानं म्हटलं असं म्हणजे त्या पोरानं का केलं? मी सांगतो तुम्हाला, पाप म्हणून शिकण्यासारखा प्रश्न आहे. तो व्यक्ती त्या पोरासोबत गेला, सहा दिवस त्यानं घास नाही खाल्ला. सातव्या दिवशी तो व्यक्ती गेला आणि त्या व्यक्तीनं का केलं, पाचशेची नोट खिशातली काढली, पाचशेची नोट खिशातली काढली, त्या घासावर तर ठेवली. आता जशी ते पाचशेची नोट घासावर तर ठेवली, ज्या बहीण तसाच कावळा आला आणि बसला आणि तसाच कावळ्यानं घास खाल्ला. तर तो पोरगा विचारायला बसला, म्हणे सहा दिवस घास नाही खाल्ला आणि तुम्ही ना म्हणे सातव्या दिवशी पाचशेची नोट ठेवली तर कावळ्यानं घास खाल्ला.
काय
तर तो व्यक्ती का म्हणे, त्या बाप जेव्हा तहसील मध्ये होता म्हणे तेव्हा ते दोनशे पाचशे घेतल्याचं काम नव्हता करत म्हणे.
काय म्हणे?
शे दोनशे पाचशे घेतल्याशिवाय काम नव्हता करत म्हणे, तर म्हणून त्या बापाला हे पैसे पाहिजे म्हणे. तर हे वे मरावे पण कीर्तिरूपी उरावे, हे असं उरावे आहे. तर्कशक्तीच्या प्रश्न शिकण्यासारखा. हा, आता मलेच विचारायचे बा बोलू का मी तुमच्यासोबत, तर मला अभिमाना डोकं पागल्यासारखं पहिले मी पागल झालो मायग्रेन पाहिजे. हा, शायरी सोडू नको आणि लफड्यात पडू नको, नाही कुवारा मरतो मुंजा. हा, आणि माझी येणारी सुनबाई तिच्या कर्ज सांभाळ बरोबर. या बाई. एखादी पाहून द्या का बस तमुरा हलवत फिरू मी इकडे टम नम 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 का तो काही उद्धार करान का? का बस तोंडानच म्हणन असा करतो तसा करतो. हा, आणि मले म्हणते
काय
नाव ऐकताना तापच आला. बिलकुल क्यों नहीं आएगा, जरा गौरतल हो जाओ क्या कहना.
क्या कहना?
आता झाले दोन दोन राऊंड, प्रभाकर काकाजी ले चढला का बावरल्या वाणी करते काकाजी अन महाराले पाहिते भाव.
का हा आ
आता झाले दोन दोन राऊंड, प्रभाकर काकाजीले चढला ताव.
का
बावरल्या वाणी करते काकाजी माराले पाहिते घाव.
आगे मा
यायच्या आवाले गावाले भेट नाही, छातीले आहो पक्का.
काय पक्का
हे झटाले काकाजी मारतीन चौकात हा सूरज मारत
छक्का डायरेक्ट खाक्याच्या बाहेर.
हा नवऱ्याने बायकोचा लाल लटका पाहिजे, खेळाडू माणसाले रतन खत्रीचा सट्टा मटका पाहिजे, आणि झटाले जी सारख्या ज्ञानीवंत शरीराला फक्त सूरजचा झटका पाहिजे.
पाहिजे पाहिजे झटका पाहिजे.
झटका म्हणजे कशाचा?
कशाचा?
ज्ञानाचा.
असं
जसं तुम्ही माझ्या वडिलाचा आदर करता तसं काकाजी मी सुद्धा तुमचा आदर करतो.
होय ना.
तो शाहीर नाही हो मी अपशब्दानं बोलणारा, हा मान आहे मला, लक्षात ठेवा. कारण जिवंतपणे जिवंत माणसाला मान नाही, जगत असला तरी त्याच्या जगण्याने शान नाही.
नाही नाही अजिबात नाही.
गावामध्ये किती मोठा विद्वान असेल तरी तो मुजोर आगाऊ होता आणि मरता बरोबर त्याच्या मैतीवर गोष्टी होते म्हणते याच्यासारखा माणूस नव्हता.
हा हो का? कोणत्या?
आगे याच्यासारखा माणूस नव्हता हे गोष्ट फक्त चौदा दिवस असते.
असे
आणि चौदाच्या जेवण त्याच्या हातात येऊ द्या तर सालं म्हणजे भाजीत मीठ कमी दिसते.
हा बापरे.
मिठासाठी तो रडणारा जोरा जोरा चिल्लावते.
हा.
ते लहानसा पोट्टा म्हणते, थांब नका म्हणते, तुले थोडीशी धीर आहे.
काय असं?
तेवढ्यामध्ये ह्या एका बोटान चाटून पाहिजे, याच्या चौदावीची म्हणते एक नंबर खीर आहे.
हा. अरे बापरे.
हा, पंचमुखी नवरा सुखी बायको दुखी हरबोला हर हर महादेव. हा, कोटची बायको पान मासाठी बायको नवऱ्याची होत आजच्या जमान्यामध्ये. तो काळ आलाय. हा झटाले काकाजी, समजलं का? आणि म्हणून गाणं म्हणलं शाहीर साहेबांना, सूरज शायरी संघ आला प्रसंग, शायरी गाण्याचा ज्ञान तुझा पाण्याचा. पाहून घ्या ना आता, पहा मी कसा खमसवतो तुम्हाला. हा, अरे जिसका मुझे अरे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, ओ घड़ी आ गई आ गई आ। अरे प्यार में हद से गुजर जाना है, मार देना है तुझको या मर जाना है. प्यार में हद से गुजर जाना है, मार देना है तुझको या मर जाना है. जितना मुझे प्यार में हद से गुजर जाना है, जीना है तुझको या मर जाना है. प्यार में हद से गुजर जाना है, जीना है तुझको या मर जाना है. अजी डिस्टर्ब होते जी काका, थांबून जा. हा हे घ्या लागेल तर ठेवून घ्या. हा, जनार्दनजी बुर्डे काका यांच्याकडून पन्नास रुपये भेट आलेली आहे. पार्ट्या पाहिजे. हा दादा बसून जा, मात्र बसून जा. अरे मारा नको त्याने, तोच नाही राहत पाच वाजता वरी. काळजी नको करा तुम्ही, तो बस आखरी वेळेवर काळजी नको करा तुम्ही, तोच पसरतो. आणि म्हणून काय म्हणणं आहे गाणं जरा लक्षात असू द्या. अरे प्रश्न हा माझा, अरे पैशाची हो, अरे प्रश्न हा माझा, अरे पैशाची हो, अरे शाहीर सूरजला, अरे तुमचीच जोड, खमसवतो खमसवतो खमसवतो.
आमचं.
अरे जंगलामध्ये एक हरण पळालं, त्याच्या मागेच गळालं. जंगलामध्ये एक हरण पळालं, त्यात त्याच्या मागेच गळालं.
शाहिरा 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 शाहिरा. म्हणायचं बांधवानो, दुरून दुरून लोक आले पाहण्यासाठी तुमची न माझी गंमत.
काय?
थोडं ज्ञान मी सांगतो, थोडं ज्ञान तुम्ही सांगा, कळू द्या लोकांना शाहिरीची किंमत.
बरोबर. बरोबर.
दुरून दुरून लोक आले पाहण्यासाठी तुमची आणि माझी गंमत. थोडं ज्ञान तुम्ही सांगा, थोडं ज्ञान मी सांगतो, कळू द्या लोकांना शाहिरीची किंमत.
असं.
विज्ञान युगामुळे हे रूढी परंपरा लोपावत चालली आणि तिला बचवण्याची शपथ झटाले काकाजी तुम्ही आणि मी या स्टेजवरती खाल्ली.
चालेल. बरोबर.